सर्वप्रथम तुम्हा सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज रामनवमीच्या निमित्ताने मला या दिवसाविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. आजच्या दिवसाबद्दल आपल्या सर्वांना माहिती असणे आवश्यक आहे. रामनवमी हा सण भारतीय सनातन संस्कृतीचा एक अतिशय धार्मिक आणि पारंपरिक सण आहे, जो संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा धार्मिक सण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात साजरा केला जातो. धर्मग्रंथानुसार भगवान राम, भगवान विष्णूचा अवतार, यांचा जन्म याच दिवशी झाला होता, म्हणून हा दिवस राम जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. भगवान राम हे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र देवतांपैकी एक आहेत. श्रीराम हे भगवान विष्णूचे सातवे अवतार होते. भगवान विष्णूंनी पृथ्वीवरील राक्षसांना मारण्यासाठी श्रीराम म्हणून जन्म घेतला. भारतात रामनवमी वर्षातून दोनदा साजरी केली जाते. पहिली चैत्र नवरात्र आणि दुसरी शारदीय नवरात्र. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षात साजरी होणारी रामनवमी ही प्रभू रामाचा जन्म म्हणून साजरी केली जाते, तर शारदीय नवरात्रीमध्ये साजरी होणारी रामनवमी ही मर्यादा पुरुषोत्तम राम यांनी रावणाचा वध म्हणून साजरी केली जाते. रामनवमी निमित्त भाविक भगवान रामाची भक्तिभावाने पूजा करतात, उपवास करतात आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करतात. घरे आणि मंदिरे दिवे आणि फुलांनी सजविली जातात आणि भक्तिगीते आणि कीर्तने गायली जातात. यावेळी रामायण पठण आणि रामलीलाचे आयोजन करण्यात आले येते, जे या उत्सवाचे विशेष आकर्षण असते. रामनवमी हा सण सत्य, आचार आणि न्यायाच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतो. भगवान राम हे सर्व गुण आपल्या जीवनात मूर्त रूप देतात आणि आपल्याला शिकवतात की आपण अत्यंत कठीण परिस्थितीतही सत्याच्या मार्गावरच चालले पाहिजे. प्रभू राम हे केवळ एक धार्मिक पात्र नाहीत, तर ते जीवन जगण्याच्या योग्य मार्गाचे प्रतीक आहेत. त्यांच्या जीवनात सत्य, नैतिकता, कर्तव्य, त्याग, प्रेम या गुणांचा समावेश होता. हे गुण आपल्या जीवनात आत्मसात करून एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करूया. रामनवमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.